हॅलो फ्रेंड, मी ज्योती, Jyoti kitchenमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण फ्लावरची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी फ्लावर हे कुकरमधून एक वाफ देऊन काढले आहे. त्यात थोडेसे मीठ घातलं आहे. हे पहा, एक वाफ देऊन अशी काढले आहे, जेणेकरून ह्यात जो वास असतो, जो मुलांना आवडत नाही, ते खाण्यासाठी टाळाटाळ करतात, त्यासाठी मी हे कुकरमधून काढून घेतलं आहे. त्यामुळे खायला भाजी ही मस्त अशी लागेल. आणि त्यासाठी मोठा एक कांदा घेतला आहे, बारीक करून घेतला आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. गॅसवर मी कढई ठेवली आहे. त्यात छोटे चमचे चार चमचे तेल घातलं आहे गरम करायला. तेल गरम झालं की त्यात आपल्याला आलं आणि लसूण घालून परतून घ्यायचं आहे. आलं लसूण व्यवस्थित परतले की मग ह्यात आपल्याला कांदा घालायचा आहे. जास्त करपवायचं नाही आपल्याला ह्याला. आलं लसूण आपलं व्यवस्थित भाजलं आहे. थोडी कढीपत्ता घालते मी. कढीपत्ता भाजला की त्यात आपल्याला हा कांदा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तुम्हाला टोमॅटो घालायचा असला तरी तुम्ही घालू शकता, पण मी टोमॅटोच्या ऐवजी दही वापरणार आहे, त्यामुळे मी टोमॅटो घातला नाही यात. आणि हा चांगल्या प्रकारे आता आपल्याला परतून घ्यायचा आहे. खूप साधी, सोपी आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. खायला खूप टेस्टी लागते आणि कुकरमधून काढून घेतल्यामुळे त्याचा वास पण पूर्णपणे निघून जातो आणि मुलंही आवडीने खातात. कांदा आमचा व्यवस्थित परतला आहे. यात आता आपल्याला एक चमचा चटणी, एक चमचा लाल तिखा पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर, छोटा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ हे सर्व घालून आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे सर्व व्यवस्थित असं परतायचं. गॅस मिडियमच ठेवायचा, हाय फ्लेमवर ठेवायचा नाही गॅस, नाहीतर आपले हे मसाले करपू शकतात जास्तीत जास्त. त्यामुळे आपल्याला मिडियम फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. आता मसाले परतून झाल्यावर आपल्याला ह्यात ही फेटलेली एक वाटी दही यात घालायचं आहे. ही एक वाटी दही आणि बारीक गॅसवरच ह्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून दही आपली फाटणार नाही. अशा प्रकारे जर दही सो तेल सोडत सोडू लागली की समजायचं आपले दही व्यवस्थित अशी त्यात शिजली गेली आहे मसाल्यात. आता काय करायचं आहे आपल्याला ह्या स्टेपला हे शिजव वाफून घेतलेले जे फ्लावर आहेत ते मिक्स करून घ्यायचं आहे. मी ह्यातलं पाणी काढून घेतलेलं.
मी फक्त थोडंसं मीठ घातलंय, का तर हे शिजवताना देखील मी मीठ घातलं होतं यात, त्यामुळे थोडेसे मीठचा वापर करायचा आपल्याला. आणि तुम्हाला हात जेवढ्या प्रमाणात घट्ट किंवा पातळ भाजी बनवायची आहे त्या प्रमाणात तुम्ही ही भाजी बनवू शकता. आता ह्याची एक चांगली वाफ येऊ देऊया. थोडी कोथिंबीर घालू आपण आणि थोडं गरम पाणी घालू. मी अशी जरा सरसरीतच भाजी बनवणार आहे, त्यासाठी थोडी पाण्याचा वापर केला आहे. पाणी हे गरमच वापरायचं, जेणेकरून भाजीची चव बदलणार नाही. आता एक उकळी आली की आपण भाजी काढून घेऊ. अशा प्रकारे आपली चमचमीत आणि आंबट आणि मसालेदार अशी ही भाजी तयार झाली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कळवायला विसरू नका. आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर ह्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका.